आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. Shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत या सांस्कृतिक कार्यक्रमाने गाजतेय होनराव विद्यालयाचे नाव. येथे आध्यात्मिक, सांस्कृतिक व शैक्षणिक वारसा जपला जातोय, लालासाहेब फाळके यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda तालुक्यात सध्या सांस्कृतिक कार्यक्रम, फन फेअर या आदी कार्यक्रमानं दुमदुमतो आहे. यामध्ये विद्यार्थी व पालक वर्ग आनंद अनुभवत आहे. मात्र shrigonda शहरामध्ये शून्यातून सुरू झालेले स्वर्गीय मुरलीधर होनराव संस्थापित शारदा विद्यानिकेतन आज वेगळ्या उंचीवर पोहोचलेले दिसत आहे. भारताची व महाराष्ट्राची सांस्कृतिक, शैक्षणिक व आध्यात्मिक संस्कृती मुलांपर्यंत विविध उपक्रमाच्या माध्यमातून रुजविण्याचं कार्य प्रामाणिकपणे व अविरतपणे अनेक वर्षांपासून केले जात आहे. शारदा विद्या निकेतन गुळवे विद्यालय व स्वर्गीय मुरलीधर होनराव या विद्यालयामध्ये आनंद मेळावा, बक्षीस वितरण व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी डॉक्टर लाड, लालासाहेब फाळके, रंगनाथ केळकर, डॉक्टर विकास सोमवंशी, याचबरोबर दीपक होनराव, डॉक्टर अशोक खेंडके यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमाचा प्रारंभ कलादेवतेचे पूजन करून करण्यात आला. मुलांनी संस्कृत स्तोत्र, भगवद्गीतेचे अध्याय सुंदर व स्वच्छपणे सादर केले. साक्षरतेचा गाडा, शिवचरित्र, याचबरोबर भारूड, महाराष्ट्रीयन लावणी, मुलांमध्ये वाढत असलेले मोबाईलचे वेड यावर नाटिका सादर केली. Daksh Times twenty फोरशी बोलताना विद्यालयाचे प्राचार्य मखरे सर यांनी माहिती दिली. बोलताना ते म्हणाले,
नमस्कार. शारदा विद्यानिकेतन शिक्षण अ, संस्थेच्या विद्यार्थी आनंद उत्सव व पारितोषिक वितरण समारंभ दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस वर पंचवीस वर चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला. या विद्यालयामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून रंगनाथ कळमकर साहेब, तसेच डॉक्टर विकास सोमवंशी, प्राध्यापक दीपक होनराव सर, डॉक्टर अशोक बेनके, लालासाहेब फाळके आणि डॉक्टर लाड, तसेच उद्योजक संजय मचे साहेब यांनी या कार्यक्रमानिमित्त विद्यालयात भेट दिली. या विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि पारितोषिक वितरण या ठिकाणी घेण्यात आलं. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांचे सुसंस्कृत आणि संस्कृत पठण या कार्यक्रमास महत्व देण्यात आलं. सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांनी आनंदाने या ठिकाणी घेतले. सर्व पालक, सर्व संस्था विश्वस्त आणि विद्यार्थी यांचं या विद्यालयास योगदान लाभलं. शांततेत हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. तसंच या विद्यालयाची कैलासवासी गुरुराणा होनराव यांच्या मार्गदर्शनाखाली जसं काम चालू होतं त्याच पद्धतीनं त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे प्रयत्न करत आहेत आणि त्यांना यश येत आहे. धन्यवाद.
संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संयोजा कासार, समीक्षा खेतमाळीस, रिद्धी मोठे, वैशाली पोटे, वाई व साई पूजा माने यांनी केले, तर आभार वाळके मॅडम यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रमासाठी शिक्षक, पालकवर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या बातमीपत्राबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, shrigonda, Ahilyanagar.